शुभदा कोदारे हत्या प्रकरणामध्ये आता राष्ट्रीय महिला आयोगाकडून समिती स्थापन करण्यात आली आहे. पुढील 10 दिवसामध्ये अहवाल देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. आरोपी कृष्णा कनोजाला 13 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शुभदा कोदारे खून प्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगाकडून समिती स्थापन करण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये ही हत्या झाली. पुण्यातील IT कंपनीमध्ये महिलेच्या खुनाच्या प्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगाकडून विशेष समिती स्थापन करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाकडून फॅक्ट फाइंडिंग कमिटी, घटनेची तथ्य शोधणारी समिती ही आता या संपूर्ण घटनेवरती काम करणार आहे, तपास करणार आहे आणि संपूर्ण प्रकरणी तपास केरळ आणि हरियाणा या राज्याच्या माजी पोलीस महासंचालक आणि सोबतच राष्ट्रीय महिला आयोगाच्या सेक्रेटरी या समितीमध्ये असणार आहेत. शुभदा कोदारे हत्या प्रकरणी आयोग आता आक्रमक झालेला आहे. आयोग या सगळ्या प्रकरणासंदर्भात तपास करणार आहे आणि चौकशी केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये मुलीची नेमकी चूक काय आहे, अशा हत्या होण्यामागे नेमकं कारण काय आहे, हे सगळं शोधून काढणार आहे.